दोन दिवस झालेल्या संततधार पावसामुळं नद्या नाल्यांच्या पाणी पातळीत पुन्हा वाढ झाली आहे. सत्तावीस फुटावर पोचलेली पंचगंगा नदीची पाणी पातळी पुन्हा तीस फूट सात इंचावर गेली आहे, तर चौतीस बंधारे पाण्याखाली गेले आहेत. गेल्या दोन दिवसात धरण क्षेत्रात झालेला जोरदार पाऊस, घाटमाथ्यावर झालेली अतिवृष्टी त्याचा परिणाम म्हणून पाणी पातळीत वाढ होतीये. आज दिवसभरात Kolhapur शहरासह जिल्ह्यात पावसाची रिपरिप सुरूच होती.
मागील आठवड्यात सलग चार ते पाच दिवस पावसानं उघडीप दिल्यानं नद्या नाल्यांच्या पाणी पातळीत घट झाली होती. पंचगंगा नदीची पाणी पातळी राजाराम बंधाऱ्याजवळ सत्तावीस फुटावर आली होती. मात्र गेल्या दोन दिवसांपासून पावसाचा जोर वाढलाय. विशेषतः घाटमाथा आणि धरण क्षेत्रात जोरदार पाऊस झाल्यानं पाणी पातळी वाढू लागली आहे. चोवीस तासात पंचगंगेच्या पाणी पातळीत तीन फुटांची वाढ झाली आहे. आज सायंकाळी सहा वाजता राजाराम बंधाऱ्याजवळ नदीची पाणी पातळी तीस फूट सात इंच इतकी होती, तर जिल्ह्यातील चौतीस बंधारे पाण्याखाली गेलेत. राधानगरी धरणात तीनशे एकोणचाळीस पूर्णांक अठ्ठ्याऐंशी फूट पाणी साठलं असून चार पूर्णांक बेचाळीस टीएमसी पाणीसाठा झालाय. म्हणजेच राधानगरी धरण चौसष्ट पूर्णांक त्र्याऐंशी टक्के भरलंय. सध्या धरणातून एकतीसशे क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे. धरण क्षेत्रात आज अखेर एक हजार पाचशे एक मिलीमीटर पाऊस झालाय, तर काळम्मावाडी धरणात एक हजार पाचशे तीस मिलीमीटर पाऊस झाला असून गेल्या चोवीस तासात ब्याण्णव मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. धरणात बारा पूर्णांक ऐंशी टीएमसी पाणीसाठा झाला असून धरण पन्नास पूर्णांक चव्वेचाळीस टक्के भरलंय. सध्या धरणातून सोळाशे क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे.